परमशांती. या अंतर्मनाच्या प्रवासात तुमचं स्वागत आहे. या गोंधळलेल्या जगात खरी शांती आपल्या आत असते, फक्त ती जागृत करायची आहे. आंतरिक जागृती म्हणजे तो क्षण जेव्हा तुम्हाला समजतं की तुम्ही केवळ विचार, भावना आणि संघर्ष नसता. खरी शांती तुमच्याच आत आहे. आपलं मन सतत धावत असतं, इच्छा, भीती आणि आठवणींमागे. हा आवाज आपल्या अंतर्मनाची शांतता झाकतो. जागृत होण्यासाठी विचारांचं निरीक्षण शांतपणे करायला हवं. परमशांती तेव्हाच मिळते जेव्हा आपण आत्ताच्या क्षणात जगतो. ध्यान करा, खोल श्वास घ्या, सगळं नियंत्रण सोडा आणि आपल्या खऱ्या आत्म्याशी जोडा, जो ना वेदनेने ना अभिमानाने स्पर्शलेला आहे. जागरूकता स्पष्टता देते. सजग झाल्यावर आयुष्य हलकं वाटतं. नाती सुधारतात. आपण शांत होतो, जग बदलून नव्हे, स्वतःला समजून. तुमचे आभार. आजपासूनच तुमचा अंतर्गत प्रवास सुरू करा. शांत बसा, श्वास पहा आणि फक्त असणं अनुभव करा. खरी शांती तुमची वाट बघते. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।